मित्रांनो, चटपटीत आणि झणझणीत करली पालक नक्की तुमच्या घरी बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी प्रचंड आवडेल. नमस्कार मित्रांनो, आज आणले मस्त करली, मस्त करली मोठी मिळाली. बघू शकताय केवढी करली आहे. तर आज करलीचाच पण एक वेगळा प्रकार करतीये. भाज्या मुलांच्या पोटात जात नाहीत म्हणून आज मी पालकमध्ये करली बनवतीये. त्याच्यासाठी साहित्य घेतलंय. पालक मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. थोडी कोथिंबीर घेतली आहे, 3 मिरच्या घेतल्यात, एक आल्याचा तुकडा घेतलाय, थोडी लसूण घेतली, एक कांदा आणि एक टॅमॅटो घेतलाय. तर अगोदर आहे ना पालक मी हाफ बॉईल करून घेते. त्यासाठी मी याला पाण्यात टाकते. फक्त मी 5 मिनिटं हाफ बॉईल करून घेणार आहे, म्हणजे आपला पालकचा कलरही तसाच राहील. पालक बॉईल होईपर्यंत कांदा टॅमॅटो कापून घेते. पालक हाफ बॉईल झालेला आहे, गॅस बंद करते. जी लसूण घेतली होती ना, मी थोडं आलं आहे ना पालकमध्ये टाकलं होतं, एक मिरची पालकमध्ये टाकली होती. आता लसूण, अद्रक, लसूण आणि मिरची, कोथिंबीर मी बारीक करून घेते अगोदर खलबत्त्यामध्ये. मसाला टेचून झालेला आहे. आता आहे ना मी जी पालकमध्ये करली बनवणार आहे ना त्याच्यासाठी मी कमी पीस घेतलेले आहेत. आता ह्याला अगोदर मी हळद लावून घेते, थोडी हळद टाकते, चवीनुसार मीठ, घरगुती मसाला. आणि आता हे याला छान लावून घेणार आहे अगोदर. जर असं वाटत असेल ना की अगदीच कोरडं कोरडं वाटतंय तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे संपूर्ण मच्छीला हा मसाला लागला जातो. थोडंसं पाणी टाकते. मसाला बघा छान लावून झालेला आहे. आता ही करली आहे ना मी हाफ फ्राय करणार आहे. करली हाफ फ्राय होते ना तोपर्यंत पालक मिक्सरला बारीक करून घेते आहे. बघा थंड झालाय छान पालक.
पालकची प्युरीसुद्धा छान तयार झालेली आहे. कलरसुद्धा बघा एक नंबर आलेला आहे. आता मी ही काढून घेते बाउलमध्ये. करलीसुद्धा आपली एका बाजूनी फ्राय झालेली आहे, कारण जास्त फ्राय करायची नाही आहे. करलीला ना छोटीशी गाबोळी होती, ती सुद्धा फ्राय करायला टाकलेली आहे मी. करली सुद्धा छान हाफ फ्राय झालेली आहे, काढून घेते. हा जो ठेचा केला आहे ना अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीचा, तो मी तेलात टाकते. मच्छी फ्राय केलेलंच तेल आहे. याची मसाला आहे ना आपल्याला खमंग परतवून घ्यायचा आहे अगोदर. आता जो कांदा आणि टोमॅटो कापला होता तो टाकते. चवीनुसार पण कमी मीठ टाकते, कारण मच्छीमध्ये मीठ टाकलेलं आहे. चटपटीत बनवते म्हणून घरगुती मसालाही टाकते. मसाला बघा छान परतवून झालेला आहे. टोमॅटो टाकते. खलबत्ता धुवून घेतलेलं पाणी, थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये. आता जी पालकची प्युरी केली होती ना, ती पालकची प्युरी टाकते आता. थोडंसं पाणी टाकते. मित्रांनो बघा, मी कमी तेल टाकलं होतं तरी तवंग कसा वरती आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना जी हाफ फ्राय केलेली करली आहे ती सोडते.
करलीला आपल्याला अजिबात हात लावायचा नाहीये. जे तेल हे झालं होतं ना, करली बरोबर आलं होतं, ते याच्यामध्ये सोडतीये. म्हणजे बघ आपलं वेस्टेज काहीच गेलेलं नाहीये. आणि फक्त हे हलक्या हाताने ढवळून घेते, म्हणजे मसाला सगळीकडे लागेल. आणि बघा 5 मिनिटासाठी मी याला झाकण लावून ठेवून देते. मित्रांनो 5 मिनिटं झालेली आहेत. बघू शकताय तवंग सुद्धा किती छान आलेला आहे. गॅस बंद करते आता. मित्रांनो चटपटीत करली पालक मसाला ही Recipe तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.